कोन व कोनांच्या जोड्या यातील जो घटक आहे ना, विरुद्ध कोनांचा गुणधर्म, यावर आधारित सराव संच क्रमांक 20 आपण आज सोडवणार आहोत. आता प्रश्न पहिल्यामध्ये एक आकृती दिली आहे विद्यार्थ्यांनो. ती आकृती अशा पद्धतीची आहे. बघा, यामध्ये एक कोन दिलेला आहे. त्या कोनाचं नाव काय आहे? माप कोन APD बरोबर 47 अंश. पहा, 47 अंशाचा आहे. आणि उरलेला हा APB, नंतर BPC आणि CPD हे तीन कोणांची माप आपल्याला काढायला लावलेली आहेत. मग एकदम सोपं आहे. आपण जर निरीक्षण केलं, आपण फक्त एवढ्याच भागाचं, वरच्या भागाचं निरीक्षण करू, तुम्हाला असं दिसेल की DPB एका रेषेत आलेला आहे, म्हणजे तिथं रेषीय जोडीतले कोन तयार झालेले आहे. बघा बरं तुम्ही, इथं दिसते का? दोन कोन हे रेषीय जोडीतले तयार झाले, हो की नाही? मग त्यातला आपल्याला एक कोन दिलेला आहे, रेषीय जोडीतील एक कोन दिलेला आहे, त्याचा माप आहे 47 अंश. किती दिलेला आहे आपल्याला? 47 अंश. आणि उरलेला काढायचा आहे कोणता? A, P आणि B हा काढायचा आहे आपल्याला. मग एकदम सोपं आहे. दोघांची बेरीज, रेषीय जोडीतील दोन्ही कोणांची बेरीज असते 180 अंशाची. किती असते? 180. त्यापैकी एक कोन दिलाय 47. मग हा जर 47 यातनं वजा केला तर उरलेला मिळणार की नाही आपल्याला? वजाबाकी किती येते बघा बरं, 133 अंश. म्हणजे हा कोन जो विचारला होता तो किती आला? 133 अंशाचा आला. कारण काय द्यायचं आपण? ते रेषीय जोडीतील आहे, त्यांनी एक सरळ रेषा तयार केलेली आहे त्या दोन कोनांनी. ओके, आता पुढचा कोन विचारलेला आहे BPC. BPC. बघा, इथं दोन रेषा आहेत, AC आणि BD, ह्या P मध्ये छेदलेल्या आहेत आणि ह्यांच्यामुळे दोन विरुद्ध कोनांच्या जोड्या तयार झाल्या. मग APD ला हा BPC कोन विरुद्ध आहे. याचाच अर्थ काय, गुणधर्म काय सांगतो की जे माप APD चं आहे तेच माप BPC चं असणार आहे. म्हणजे हा जर 47 अंशाचा आहे तर हा पण किती अंशाचा आहे ना? 47चा. कारण विरुद्ध कोनाचा तो गुणधर्म आहे की जे विरुद्ध कोन आहे ते समान मापाची असतात. त्याच पद्धतीने आपण CPD चं सुद्धा काढू शकतो. पहा, CPD च्या विरुद्ध कोन कोण आहे? APB. तो किती अंशाचा आहे?
तो आहे 133 अंशाचा. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, विरुद्ध कोनाचा गुणधर्म आहे की ते दोन कोन समान मापाचे असतात. पहा, ह्याचा विरुद्ध कोन हा 133चा, म्हणून हा पण आला 133चा. हा 47चा होता, त्याच्या विरुद्ध बाजूचा पण आला 47 अंशाचा. समजलं का बाळांनो? आपण पुढचं उदाहरण बघू आता. पुढचं उदाहरण मध्ये दिलेलं आहे की PQ आणि RS ह्या रेषा परस्परांना M बिंदूत छेदतात आणि एक कोन दिलेला आहे PMR, तो किती अंशाचा दिला आहे? X अंशाचा. आणि त्यांनी मग कोणाचा माप काढायला लावलं? PMS चं. म्हणजे हे माप काढायचं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा मुलांनो, हा कोन सुद्धा एक रेषीय जोडीतला तयार झाला. रेषीय जोडीतला तयार झाला म्हणजे किती अंश आहेत दोघांचे माप मिळून? बरोबर 180 अंशाचे. किती? 180. मग हा x आहे तर हा किती होईल? हा बरोबर 180 मधनं, 180 अंशामधनं आपल्याला हा x काय करावा लागेल? वजा. एवढं माप त्याचं होईल. आपल्याला x दिलेला नाहीये, वजाबाकी करता येईल का मग? नाही. मग ते ज्या स्वरूपात x च्या स्वरूपात दिलंय ते तसंच ठेवा. ठीक आहे. आता SMQ, SMQ सांगा बरं, कोणता गुणधर्म? विरुद्ध कोनाचा. मग विरुद्ध कोन कोण आहे? PMR. त्याचा माप किती आहे? X अंश. मग हा सुद्धा काय होईल? X अंशाचा. कारण काय? तो PMR चा विरुद्ध कोन आहे. ठीक आहे. आता पुढचा कोन QMR, QMR हा आपला किती आला होता? 180 वजा x आला होता. ह्याच्या विरुद्ध हा आहे, हो की नाही? म्हणजे ह्याचं माप आणि ह्याचं माप कसं असणार? सारखं. Very good. म्हणजे आपल्याला काय आला होता तो कोन? 180 वजा x अंश, हो की नाही? कारण काय? ह्या कोनाचा हा कोन विरुद्ध कोन आहे. समजलं का बाळांनो? Okay, very good. भेटूया आपण सराव संच 21 मध्ये.